नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल, महाराष्ट्रांचे लोकांसाठी. जर तुम्हीही एक महाराष्ट्रीयन आहेत किंवा तुम्ही त्या गावामध्ये त्या शहरामध्ये राहत आहेत तर तुमच्यासाठी ही स्पेशल व्हिडिओ आहे. तर ती व्हिडिओ म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही व्यवसाय सुरू करताय आणि कशा पद्धतीने ते धीरे धीरे ग्रो होते त्याची भरपूर माहिती या चॅनलवर तुम्हाला नेहमी मी दाखवत असते, सांगत असते, प्रॉडक्ट विषयीची माहितीही सुद्धा देत असते. बट आज मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही महाराष्ट्राला दुकान कशा पद्धतीने वाढवू शकता, चांगल्या लेवलवर सेट करू शकता, छोट्याशा लेवलवर सुरू करू शकता. तर जर तुम्ही एक हाऊसवाईफ आहे किंवा तुम्ही कॉलेज गर्ल आहे, तुम्ही पार्ट टाइम बिझनेस करायचा विचार करताय, अदर्स कंपनीमध्ये तुम्ही काम करताय आणि तिकडनंही तुम्हाला एक ते दोन तास मिळताय, तरी तुम्ही हा व्यवसाय करू शकता. म्हणजे कोणता? कपडा. कपडा बेसिकली प्रत्येक लोकांची गरज आहे. आपल्या शरीरालाही कवच म्हणून कपडा खूप जास्त लागतो. पहिल्याचा टाइम असं होतं का दोन कपड्यांनी काम होऊन जायची, आपली गरज फुलफिल व्हायची. पण आताच्या सध्याच्या टायमाला कपडे खूप जास्त डिमांड मध्ये आहे. लहान मुलांचे कपडे जर विचार केलं तर ते अप्रतिम कपड्याची डिझाईन, पॅटर्न आणि त्यांची हाईट वाढते, जसं त्यांचं शरीरही वाढत असतं आणि त्यांची फंक्शन ही जास्त येत असतात, तर पर्टिक्युलर तेही कपडे खूप विक्री होतात. तर तुम्ही घरना हाऊस वाईफ आहे आणि घरना सुरू करताय तर हा बिझनेस तुम्ही आरामात डेव्हलपमेंट करू शकता. जर तुम्ही इतर बिझनेसच्या विषयी बघणार किंवा इतर बिझनेस विषयी माहिती घेणार त्यापेक्षा तुम्ही हा बिझनेस करणार, दोन्ही बिझनेस विषयी तुम्ही बघणार तर तुम्हाला जो सोपा रस्ता आहे ज्याच्यामध्ये लोक जास्तीत जास्त सक्सेस होत आहेत तो रस्ता म्हणजे कपडा. कारण की कपड्याची बेसिकली सर्वांना गरज असते. मग तो कपडा घरात नाही विक्री होतो, दुकानावर नाही होतो, शोरूम वर नाही होतो, ऑनलाईन प्लॅटफॉर्म वर नाही होतो, बऱ्याच ठिकाणी कपडा जास्त जास्त डिमांड आहे म्हणून प्रत्येक जागेवर विक्री होते. तर इथे आपण रिसेप्शन एरियाला आलेले आहे, सकाळचा टाइम आहे आणि सकाळच्या वेळीच इथे कस्टमर आलेले आहेत. हे अवॉर्ड सुद्धा तुम्ही पाहू शकता, हे अवॉर्ड आहेत अजमेरा फॅशनचे. संपूर्ण डिटेल तुम्ही पाहू शकता, ह्याच्यावर पूर्ण लिखलेलं आहे कधी त्यांना अवॉर्ड मिळलेले आहे, इथे पूर्ण लिखलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अवॉर्ड वगैरे.
हे पहा, आणि ह्या बाजूलाही अवॉर्ड पाहणार तर ह्या बाजूलाही अवॉर्ड लावलेले आहे. ही आहे ajmera fashion, Surat ची biggest textile manufacturing कंपनीमध्ये मी स्वाती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तुम्हीही कधीही व्यवसाय करायला विचार करताय तर तुम्ही येऊ शकता. प्रॉपरली काउन्सिलिंग होणार, त्याच्यानंतर तुम्हाला बिझनेस कशा पद्धतीने करायचं किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये वस्तू का इन्क्लूड करू शकता माहिती तुम्हाला परफेक्टली मिळणार आहे. ते आहे ajmera fashion. तर इथे तुम्हाला नेहमी सर किंवा मॅम राहणार जे काउन्सिलिंग करणार का तुम्ही कुठनं आलेले आहे, कशी व्हेरायटी तुम्ही ठेवणार. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्राने तर तुम्हाला काटापदराची साडी, खण साडी, तसेच तुम्हाला पैठणी साडी आणि बेसिकली रेग्युलरच्या साड्या ज्या असतात ना ते खूप विक्री होतात. ही वस्तू का खूप जास्त प्रचंड डिमांड आहे. जर तुम्ही ही एक महाराष्ट्राने आणि सुरुवात करायचा विचार करताय तर हे वस्तू का ठेवा. किंवा तुम्ही एक सिटीमध्ये राहताय तिथे तुमच्यापाशी कस्टमर बेस असा आहे का महिलाही आहे आणि गर्ल्सही आहे, तर काही कुर्ती घालतात काही साड्या घालतात, तर दोन्ही वस्तू का तुम्ही मिक्स करून ही विक्री करू शकता. कमीत कमी तीस हजाराचा इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही खूप चांगल्या प्रमाणात व्यवसाय करू शकता. तसं तुम्हाला भेट घ्यायचे ajmera fashion मध्ये. तर आता आपण जिकडनं आले म्हणजे ही ह्या बाजूला जर तुम्ही बघणार, मी थोडंसं तुम्हाला दाखवते, तिकडनं स्टार्टिंग ते एंडिंग पर्यंत तुम्ही बघणार तर तुम्हाला फक्त आणि फक्त ajmera fashion दिसणार आहे. ही पूर्ण लोबी फक्त ajmera Fashionची आहे, अदरवाईज कलेक्शन ही या बाजूला आहे, त्या बाजूलाही आहे. तर कुर्ती डिपार्टमेंट मध्ये तुम्ही बघणार तर रस किती आहे, लोक का कुर्ती घेत आहे तुम्ही पाहू शकता. कारण की कस्टमरांची बेसिकली जी गरज असते ना ती फुलफिल करते कुर्ती. म्हणून जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला जसे लोक आहेत तशी तुम्ही वस्तू का ठेवली तर विक्री करू शकता. कुर्ती आहे घालत असतील तर कुर्तीही ठेवा, साडी घालत असेल तर साडी ठेवा, नाईटी घालत असतील तर नाईटी ठेवा. जी वस्तू का तुम्ही ठेवताय त्यांची गरज आहे की नाही आहे ते तुम्ही बघा. त्याच्यानंतर पुन्हा सपोर्ट ajmera Fashionचा राहणार आहे. तर तुम्ही या इकडे पर्टिक्युलर तुमच्या डोळ्याच्या नजरासमोर प्रत्येक वस्तू का बघा आणि नंतर विश्वास करून स्वतःच्या हिंमतीवर काम करून व्यवसाय पुढे घेऊन जा आणि तुमचा निर्णयच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. हा निर्णय आहे कपडा व्यवसाय चालू करायचा. घरात ना होऊ शकतो, हाऊसवाईफ जर करत असेल तर आपण एकदम फुल टाइम काम केलं तर उत्तम आहे, तर असं करू शकता. तर आता आपण आलेले आहे लेडीज अँड गार्मेंटच्या डिपार्टमेंटमध्ये. तुम्ही डिपार्टमेंट ही पाहत आहे, तुम्हाला साडी म्हणा, कुर्ती म्हणा, dress material, ladies and garment, men's वेअरचे collection, kids वेअरचे collection किंवा तुम्हाला बुरखा, लेहंगा, सरारा, गरारा, पेप्लन प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. तुम्ही एक प्लीज या, थोडस वेळ घेऊन आणि पूर्ण कलेक्शन पहा, तुम्हाला नक्की कलेक्शन चांगले मिळणार आहे. प्राइस अकॉर्डिंग, क्वालिटी अकॉर्डिंग खूप छान राहणार आहे आणि तुमचा व्यवसाय नक्की सुरू होणार आहे. जर तुम्हाला येणं पॉसिबल नसेल तरीही काही हरकत नाही, स्क्रीनवर जो नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे, ट्वेंटी फोर आवर्स आमची कंपनी काम करते तुमच्यासाठी. तर तुम्ही महाराष्ट्रीयन आहात तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही ट्रेन बुक करू शकता.
बस पण येते आपली आणि क- जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाडीने येत असेल तरी सुद्धा तुम्हाला पूर्ण सर्व्हिस इकडनं दिली जाणार. आणि काही माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्ही येतायत तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनातले प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय महाराष्ट्र.